हो कदम साहेब, जरा एक मिनिट साईडला व्हा. बरं आहे हो महेशजी.
हे महेश, आम्हाला काहीतरी कन्फर्म सांगणार तर आम्हाला पण
हे दोन कांदा.
तर आम्ही लाईव्ह करून परत साहेब आहे.
हे महेश मागे अजून कांदा ठेवा आहे दोन तीन. हो, अजून दोन तीन ठेवा जरा, दुसरी कांदा. अजून दुसरी.
1997 साली सार्वजनिक निवडणूक लढवणारी व्यक्ती आदरणीय सुलभाताई मोरे यांच्या शुभ हस्ते जनसेवक आमदार केळकर साहेब यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. साहेब, आपला सगळ्या भगिनी खूप खुश आहेत की 100
चला चला.
तर स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेशजी कदम यांच्या वतीने हा जो उपक्रम आहे तो प्रभागातील महिलांकरिता आयोजित केलेला आहे. आमदार संजय केळकर संस्कार संस्थेच्या माध्यमातून
थोडं मागे घे.
ठाणे शहरामध्ये 35 रुपये
हॅलो, अरे महेश कदम कडे चालू झाली आहे.
खरं तर कांदा हा स्वयंपाकगृहातील अत्यंत महत्त्वाचा असा घटक असतो. कांद्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये कोणतीही भाजी किंवा पदार्थ जे आहे ते केवळ वाढत्या महागाईमुळे आणि वाढत्या दरवाढीमुळे पूर्णतः महिलांचं जे बजेट आहे ते कोलमडलेलं आहे. खरं तर 175
नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आमदार संजय केळकर यांच्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून व NCCFद्वारा स्वस्त दरात कांदे विक्री जी आहे ती सुरू झालेली आहे.
आमदार संजय केळकर यांच्या शुभ
भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर NCFच्या माध्यमातून जे आहे ते केवळ
ताई, तुम्ही सरका ना. ओ ओ ताई, तुम्ही सरका ना, ते राहतील उभे.
जनसंपर्क कार्यालयाबाहेर जे आहे अशा प्रकारचे कांद्यांचं वाटप जे आहे ते जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतं.
साहेब, कदम साहेब.
त्यामुळे जर आपण बघितलं तर नागरिकांमध्ये, विशेष करून महिलांमध्ये जे आहे मोठं आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळतं. कारण का कांद्याचे भाव जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर गगनाला भिडलेले आहे आणि त्यातच भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर यांच्या संस्कार संस्थेच्या माध्यमातून तसंच NCCFद्वारे
हो गया, गया.
कांदा जो आहे हा ठिकाणी आता गृहिणींना उपलब्ध झालेला आहे. त्यामुळेच आता एकीकडे
हो गया, गया.
संजय केळकर यांचा.
होय.
4 ते 5 ठिकाणी हा उपक्रम आपल्या वतीने राबवण्यात येत आहे. सकाळी विष्णुनगर या ठिकाणी झालेला आहे. आज इथे चंद्राणी होतोय. नागरिकांमध्ये कुठेतरी आनंदाचं वातावरण आहे.
कांद्याचे भाव चढ उतरत असतात आणि आता तर कांद्याचे भाव 80 रुपये, काही ठिकाणी 70 रुपये, 60 रुपये असे झाले आणि त्याच्यामुळे मोदीजींच्या आशीर्वादाने NCCF ही जी संस्था आहे याच्या माध्यमातून 35 रुपये किलोने कांदा जो आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आमची जी संस्कार संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून आज त्याचा शुभारंभ झाला आहे आणि जेवढा म्हणून कांदा आम्हाला उपलब्ध होईल तर आमचा हा प्रयत्न आहे का अधिकाधिक आमच्या ठाणेकर महिलांपर्यंत, कुटुंबापर्यंत हा स्वस्त दरामध्ये पोहोचवायचा आहे. सकाळी 10 वाजता याचा शुभारंभ झाला आणि ज्या भागामध्ये शुभारंभ झाला विष्णुनगरच्या, त्या ठिकाणी हजारो लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या. शिस्तबद्ध पद्धतीने त्या ठिकाणी हा कांदा जो आहे तो त्यांना दिला गेला.
याच माध्यमातून हा जीवनावश्यक गोष्टी आहेत आणि या सणासुदीचा काळ पुढे सुरू होतो आहे आणि त्याच्यामुळे कांद्याची स्वस्त दरात प्रत्येकालाच अपेक्षा आहे आणि आमच्या या ठाणेकरांसाठी आम्ही हा केलेला अल्पसा प्रयत्न आहे. नागरिकांना मी निश्चितपणे सांगेन की आमचा प्रयत्न आहे की जेवढा म्हणून कांदा उपलब्ध होईल तेवढा आम्ही विभागशः पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आज आता 4-5 ठिकाणी ही केंद्र जे आहे ते जाईल आणि शिस्तबद्धपणे आपण याचा लाभ घ्यावा आणि कांदा पण दर्जेदार आहे. मला अनेक नागरिकांनी लाईनीत उभे असताना सांगितलं की काही ठिकाणी खराब कांदा आहे पण भाव जास्ती होता, पण हा 35 रुपये असून देखील चांगला दर्जेदार कांदा आहे. आपण याचा निश्चितपणे पुढच्या काळासाठी लाभ घ्यावा आणि या सगळ्या ही एक चळवळच आहे, कारण की ही काही प्रॉफिट मेकिंगसाठी नाही आहे, तर लोकांना स्वस्तामध्ये मिळवण्यासाठी आहे आणि ती या चळवळीमध्ये तुम्ही देखील सहभागी व्हा.
मला वाटतं ठाणे शहरामध्ये आमचे मार्गदर्शक जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज 35 रुपया प्रति किलोप्रमाणे 175 रुपयाचं 5 किलो कांदे बॅग जी आज वाटप करण्यात आलेली आहे. मी केळकर साहेबांचा सगळ्या महिला भगिनींतर्फे आभार व्यक्त करतो की लाडक्या बहिणीनंतर लाडक्या गृहिणीचा साहेबांनी विचार केला आणि सकाळी 11 वाजल्यापासून इथे महिलांचा ओघ चालू झाला आहे. कमीत कमी 4,500 ते 5,000 महिला आजपर्यंत नुरिया दर्गा रोडपर्यंत पोहोचलेल्या आहेत. सगळ्या महिलांना कांदा वाटप होणार आहे. खूप सुंदर संकल्पना आमच्या या जनसेवक आमदारांनी योजली आहे आणि ह्याचं खरोखर सगळ्या स्तरावर कौतुक होत आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय जनसेवक आमदार संजय केळकर साहेबांचा आभार व्यक्त करतो संपूर्ण ठाणे शहरातर्फे की साहेब, ही संकल्पना राबवणारा पहिले व्यक्ती आहेत तुम्ही की ज्यांनी कांद्याची जो आज कांदा 60 रुपये प्रति किलोप्रमाणे मिळणारा, गृहिणीने रडवणारा कांदा आज तुम्ही 35 रुपयामध्ये कमी होऊन दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार.